मिरजेत मिरासाहेब दर्गा उरूस निमित्त महापालिका आणि दर्गा खादिम जमात यांचे बैठक संपन्न, विविध प्रश्नांबाबत सखोल चर्चा. हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब दर्गा यांच्या 650व्या उरुसाच्या अनुषंगाने महापालिका मिरज कार्यालय येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह येथे महापालिका प्रशासन, पोलीस प्रशासन, दर्गा खादिम जमात यांची बैठक संपन्न झाली. यावेळी महापालिका उपायुक्त विजया यादव, मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांच्यासह महापालिका आरोग्य विभाग, वीज पुरवठा, बांधकाम विभाग, वैद्यकीय विभाग यांच्यासह मिरज सुधार समिती आणि दर्गा खादिम जमात सदस्य उपस्थित होते. मीरासाहेब दर्ग्याच्या उरुसानिमित्त लाखोंच्या संख्येने भाविक येत असल्याने त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी सुरक्षा व्यवस्था, आरोग्य सुविधा याबाबत दर्गा खादिम जमाततर्फे अजगर शरीक मसलत यांनी सूचना मांडल्या. महापालिका प्रशासनाचे उत्पन्न वाढावे यासाठी मिरज हायस्कूल मिरज येथे लिलाव पद्धतीने पाळण्याची जागा द्यावी. येणाऱ्या भाविकांची गर्दी असल्याने पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त तैनात करावा अशी सूचना मिरज सुधार समितीने केली. उरूस शांततेमध्ये आणि भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी योग्य उपाययोजना करण्याचे आदेश उपायुक्त विजया यादव यांनी आरोग्य विभाग, वैद्यकीय विभाग आणि बांधकाम विभागाला दिले आहेत. त्याचबरोबर अग्निशमन दलाने दुचाकी मोटरसायकल अग्निशमन यावेळी उपलब्ध करून देणार असल्याची माहिती उपायुक्त विजया यादव यांनी दिली आहे.
आज हजरत खाजा शमना मीरा रहमतुल्लाह अलैह यांच्या 650 उरुसानिमित्त मिरज विभागीय कार्यालयामध्ये बैठक घेण्यात आली. महापालिका प्रशासन, पोलीस प्रशासन, त्याचबरोबर खादिम जमात आणि मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते. आम्ही प्रामुख्याने काही मुद्दे त्यातले मांडले. विशेषतः मिरज हायस्कूलमध्ये जे बसवण्यात येणार पाळणे आहेत, त्या पाळण्याचा दर निश्चित करण्यासंदर्भात जो आमचा मुद्दा होता, तो मुद्दा आम्ही प्रकर्षाने महापालिका प्रशासन निदर्शनास आणून दिला. ज्या पद्धतीने तिथे होणारी पाळणा चालकाकडून होणारी लुबाडणूक या सगळ्या गोष्टी माननीय आम्ही प्रशासनास निदर्शन आणून दिले. त्याचबरोबर मिरज उरुसामध्ये महिलांच्या शौचालयाचा विषय असेल किंवा मिरज दर्गा परिसर सिटी पोलीस स्टेशन ते दर्गापर्यंत जो रस्ता करण्याचा विषय असेल किंवा त्याचप्रमाणे जे व्यसनी लोक आहेत त्यांचा विषय असेल किंवा पोलीस प्रशासनाचा कायदा आणि सुव्यवस्था कशा पद्धतीने अबाधित राहील, हा सगळ्या गोष्टी संदर्भात आम्ही चर्चा केली. त्याचबरोबर आरोग्य विभाग कशा पद्धतीने ते नियोजन करणार आहे त्या संदर्भात चर्चा केली. अतिशय चांगल्या पद्धतीने बैठक झाली. आमची मागणी एवढीच आहे की हा 650वा जो उरूस आहे, हा उरूस अतिशय चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे. येणारे जे देशा परराज्यातून जे असेल नागरिक असतील, भाविक असतील, ते मिरजेत येत असताना त्यांना चांगली सुविधा महापालिका प्रशासनाकडून मिळायला पाहिजे, एवढीच इच्छा आम्ही या ठिकाणी त्यांना व्यक्त केली आहे. अशा नंतर यानंतर सुद्धा आणखी बैठक माननीय आयुक्त साहेब, जिल्हाधिकारी साहेब आणि SP साहेब यांची होणार आहे. या बैठकीमध्ये अशा पद्धतीने सूचना केल्या जाईल जेणेकरून हा उरूस अतिशय चांगल्या पद्धतीने उत्साहपूर्ण वातावरण साजरा होण्यासाठी आमचा सगळ्यांचा मिरजकरांचा प्रयत्न असणार आहे.
हजरत ख्वाजा शमना मीरा साहेब यांच्या 650व्या उर्सानिमित्त आज मिरज मुख्यालयामध्ये आपण सर्व मनपा डिपार्टमेंट, मनपाचे डिपार्टमेंट, त्याचबरोबर पोलीस प्रशासन आणि मिरज शहर सुधार समिती आणि ह्याची आपली दर्गा कमिटीचे सदस्य यांच्यासमोर एक मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये बरेच मुद्दे चर्चेले गेले. महानगरपालिका प्रशासनातर्फे आपले जे काही लाखो भाविक आपल्या उर्सासाठी येत असतात, त्यांच्यासाठी जे काही सोयीसुविधा दिल्या जातात त्याचे आपण प्रॉपर प्लॅनिंग केलेलं आहे. त्यामध्ये आरोग्य विभाग असू दे, त्या आरोग्य विभागामार्फत 3 बेडची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर मिरज येथे एक 10 बेडचं हॉस्पिटल वजा केलं जाणार आहे. पुरेसा औषध साठा आहे, डॉक्टर्स पुरेसे आपण डिप्लॉय केलेले आहेत. त्याचबरोबर स्वच्छतेचा एक विषय निघाला, त्या संदर्भात स्वच्छतेसाठी 20 कर्मचारी आपण डिप्लॉय करणार आहोत. ते 2 शिफ्टमध्ये त्यांची आपण ऑर्डर करणार आहोत. वेळोवेळी स्वच्छता केली जाणार आहे, औषध फवारणी केली जाणार आहे. त्याचबरोबर महिलांसाठी फिरते शौचालय दोन दिले जाणार आहेत. दरवेळी महिलांची गैरसोय होते, तर यावर्षी प्रशासनाने त्याची चांगली तयारी केलेली आहे. ते त्याचबरोबर लाईटचा विषय निघाला, स्ट्रीट लाईट आहे ते दुरुस्त केले जाणार आहेत. ड्रेनेजचं काम आमचं कालपासून सुरू झालेलं आहे. ठिकठिकाणी जे काही लिकेजेस आहेत ते काढले जाणार आहेत, गाळ काढला जाणार आहे. बांधकामच्या संदर्भातला विषय झाला, काही रस्ते आहेत जे मंजूर आहेत त्याचं काम निम्म्यापर्यंत झालेलं आहे. पुढच्या 2 दिवसात काही ठराविक रस्ते आहेत त्याचं पॅचवर्कचं काम आणि त्याच्या पुढचं काम केलं जाणार आहे. त्याचबरोबर अग्निशमन विभाग देखील सज्ज आहे. आपण यावेळेस गर्दी आणि अरुंद रस्ते पाहता टू व्हीलरच्या माध्यमातून आपण अग्निशमनची व्यवस्था पुरवली जाणार आहे. आपली अग्निशमनची गाडी तर असणारच आहे, आपले कर्मचारी पण असणार आहेत, पण नव्याने आपण टू व्हीलर बाईक आपण त्यामध्ये इतर नगरपालिकाकडनं घेऊन आपण त्याची व्यवस्था करणार आहोत. त्याचबरोबर इतर जे डिपार्टमेंट आहेत, पाणीपुरवठा आहे, स्वच्छ आणि पुरेसा पाणीपुरवठा दिला जाणार आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनातर्फे सुद्धा त्यांच्या जे काही व्यवस्था जी केली जाणार आहे, म्हणजे त्यावेळेस चोरी होतात किंवा काही छेडछाडचे प्रकार होतात, त्यासाठी सिव्हिल ड्रेसमध्ये पोलीस तैनात केले जाणार आहेत. त्याचबरोबर उद्यान विभागामार्फत जे काही उरूस परिसरामध्ये किंवा पोलीस स्टेशनच्या इथपर्यंत जे काही फांद्या वगैरे आहेत झाडांच्या, तर त्या तोडल्या जाणार आहेत. त्याचबरोबर जे काही पाळण्याच्या संदर्भात विषय झाला तो वरिष्ठांशी चर्चा करून त्या पाळण्याच्या संदर्भातल्या काही अटी शर्ती शिथिल करण्याबाबत माननीय आयुक्त साहेबांशी याबाबत बोलणी केली जाणार आहे. एकंदरीतच उरुसाच्या निमित्त महानगरपालिका प्रशासन सज्ज आहे आणि चांगल्या सोयीसुविधा महानगरपालिका प्रशासन देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल.